मंडळी, लग्न लागून गेलंय, आता चालले जेवायला. बसले जाऊबाई बरोबर बोलत, तोपर्यंत काय फटाक्यांचा आवाज आला. म्हटलं चला आता जेवण तरी करून येऊ. नमस्कार मंडळी, आत्ता आले घरी आणि आता मी कुठे जाणार आहे? लग्नाला. आज मामाच्या नातीचं लग्न आहे, तर आता आवरायचं आहे मला. आईला सोडलं डेपोवर, मी आले आता घरी. चला आता घेते आवरून.
दुकान जे बंद करायचं.
मामाच्या घर. हे बघा, माझ्या मामाची, मोठ्या मामाची नाता शिक्षिका आहेत जोडी यांची. मुस्ताळला असती. कुठं आलं ते? बारागाव नांदूर मंडलिक आखाड्यावर जॉबला आहे ते, प्राथमिक शाळेवर जोडी त्यांची शिक्षक शिक्षिका. तर आता ते निघाले.
बाय.
टाटा. मामाच्या घरचं कार्य आणि पाहुणे मंडळी सगळे आपलीच आपुलकीची माणसं.
हा, नवरदेवाची लहानी बहीण आहे. पाच जणी आहेत त्या आणि एवढाच.
हे बघा, ही आमची मेवणी, लाडकी मेवणी, म्हणजे माझी मैत्रीण. अ मैत्रीण, या ना. गेली पळून. तर या तिच्या मुली आहेत. तर हिचं लग्न जमलंय. ही प्रोफेसर आहे, ही पण टीचर आहे ना? टीचर आहे ना ती? दोघी पण जॉबला आहे ना? ही हायस्कूलवर आहे ना पण? बघा मंडळी, किती कबाड कष्ट करून शिकवलं बरं का मुलींनी. हे बघा आमच्या मामी. गाणं म्हणू का मामी? पण मामीला मुलगीच नाही मंडळी. मामी, तुमची मुलगी लई सुंदर. आमच्या मामीला चार मुलं आहेत, चार.
हा
मुलगी नाहीये. <laughs> मुलगी का तुम्हाला सांगा बरं?
आमच्या दोघी जावाला नाही.
गाणं म्हणले असते, मामी तुमची मुलगी लई सुंदर आहे.
आमच्या दोघी जावाला नाही.
म्हणलं मामीला मुलगी, मामीला पोरगीच नाही आमच्या. काय गाणं म्हणावं आता?
दोघी जावाला नाही आम्हाला.
<laughs> आता लग्न तर काय हाती नाही लागलं, मग रेटून जेवायचं आहे. बघा आमचे भाऊ काय जेवण बिवण करा म्हणा ना बहिणीला. आमच्या मेवणीचे मिस्टर आहे बरं काय, आत्ता दाखवलं ना तुम्हाला मग आमची मेवणी लाडकी. जेवा जेवा जेवा. काय वाकतो. सगळ्यांचे जेवण झालेत. मेवणे आमची चेष्टा मस्करी आमच्या आत्या. जेवायचे तर आहे पण गरम एवढं होतंय. वरती बघा, जेवणाची सोय अशी आहे की फक्त कापड आहे वरती मांडव, ते मांडवात जेवल्यासारखं आहे. आता जेवणाची व्यवस्था दुसरीकडे आहे. एवढं भयंकर गरम होतंय. चला आता काय काय मेनू आहे आपण बघूया. अगो बाई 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 बाई, भरपूर असे आयटम आहेत आणि अजूनही वाढायचं काम चालूच आहे. बघूया आपण अजून काय काय आयटम आहेत, काय काय पदार्थ आहेत. वाढणाऱ्यांनी ग्लास ठेवला इथं आणि मी त्याला विचारलं, बाबा रे पाण्याची बाटली नाही आहे का? तो म्हटला ओ मठ्ठा आहे त्याच्यात. दादाचा अवतार बघून म्हटलं नको बाबा मला मठ्ठा. ह्यांनी सगळ्यांनी घेतलाय पण मला नाही आवडत. ते हातानेच ग्लास बुडवून देत होता. <laughs> तर बघा मंडळी किती छान आयटम आहेत. पनीरची भाजी, शेव, कोबीची भाजी, वरण भात, पुरी, स्मॉल पापड आणि खोबऱ्याची बर्फी. चला मंडळी या जेवायला. अरे गुलाबजाम दाखवायचे राहिले ते आपले. आता देवाक घेऊन चाललेत बघा. पाहुणे मंडळी जेवण करून मस्त विसावलेत. मस्त जेवण केलं मंडळी. नवरीची आजी म्हणजे आमच्या मामी आहेत ह्या छोट्या. ह्या कोण आहेत? बहिणी बहिणी आमच्या मामींच्या या बहीण आहेत आणि यांच्या नातीचं लग्न आहे आज. यांच्या म्हणजे आमच्या मामी हा दोन वेळेस सांगितलंय. आता जेवण करून चाललोय आम्ही. एवढं गरम झालंय, पाठीतून घामाच्या पार धारा झाल्यात.
चला आता जातो आम्ही घरी. खूप छान असा विवाह सोहळा पार पडलेला आहे. नवरीकडे काही गेले नाही, इतकी गर्दी आहे तिथं. जाऊ द्या म्हणलं, नवरी आपलीच आहे. <laughs> आत्ता चालू आहे घरी. इतकं गरम आहे, कूलर चालू केलाय.
आमचं लाड बघा. आता मळ्यात निघालोय. म्हणलं चला आता बंडूला भेटावं. त्याला लय लाड आलाय. ते बघा, ते बघा, ते बघा, इकडून तिकडं, तिकडून इकडं. त्याला माहिती लवकर येत नाही. लग्नाला आलो, थोडा आराम केला, फरच्या वगैरे पुसून घेतल्यात. म्हणलं चला माझ्या बंडीला, माझ्या बंडीला भेटावं, माझ्या बंडूला. चल बाबू, चल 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 चल. <laughs> लय गुबरं झालंय, लय गुबरं. आता तर कॅट फूडशिवाय खाणंच नाही यांचं. आता चिकन नाही, अंडी नाही, अक्षरशः दुधाला सुद्धा तोंड लावित नाही. नुसतं कॅट फूड तडाखा लावलाय. हो. कसं लोळतंय, कसं लोळतंय, कसं लोळतंय. तिकडून तिकडं, तिकडून इकडं, नुसता लाड चाललाय आज. <laughs> बंडू म्हणजे माझा जीव की प्राण, पोरांचा पण. आणि बंडू बबडी पण, बबडी नाही चिकटत जास्त. बंडूला लय लागते माणसं. ते बघ, ते बघा, ते बघा, बटन बटन <laughs> बटन लावत लावत इकडं आले. बंडू दिसला, म्हणजे चला आता बंडूला घ्यावं. आणि बंडू अगं माझी बंडुडी, चला बंडू आता चला, लय लाड झाला आता, उशीर झालाय, खाद्यपाणी करायला जायचंय. पोर वाट पाहत असेल तिकडं शेडवर. बबडी झोपली खाटाखाली. दिसन का आता? नाही दिसणार. पार तिकडं कोपऱ्यात आहे. हे उठायचंच नाही आता, याला उठून द्यावं लागन. आणि मागच्या घरात किती गरम होते आहे ना बाबू? होय ना बाबू, माझी बाबू, माझी बाबू, माझी बाबू. चला, तुला यायचं मळ्यात? तू येतो मळ्यात? उठ आता, चल. ते बघा, माणसाला पाहिलं का खाली लोळवतो लगेच, त्याला वाटतं लगेच घ्यावं. शेपटी हलवते.
कसला लोद्या झाला बघा मंडळी.